नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गॅस न पेटवता butterscotch icecream कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आज आपण आईस्क्रीम पाहणार आहोत. Butterscotch icecream कसं बनवतात त्याच्यासाठी अमूलचं फ्रेश क्रीम घेतलेलं आहे, ते आपण मिक्सरच्याच पॉटमध्ये काढून घेऊया. फ्रीजमधनं काढल्यानंतर लागलीच मी घेतलेलं आहे. आता हे फ्रेश क्रीम मी मिक्सरच्या पॉटमध्ये घातलं आहे. आता आपण मिक्सरचं झाकण लावून घेऊया. पहिल्यांदा आपण फर्स्टवर दोन मिनटं चालवायचं, दुसऱ्यांदा आपण परत दोन दस दोन स्पीडवर चालवायचं आणि तिसऱ्यांदा परत आपण दोनदा दोन मिनटं थ्री स्पीडवर चालवायचं. असं करून आपण हे मिक्सरमध्ये आपण करून घेऊया. आता याच्यासाठी मिल्कमेड घेतलेलं आहे, एक अर्धा कप घेतलेलं आहे आपण. त्याच्यासोबत आपल्याला मिल्क पावडर पण पाहिजे. आपल्याला दोन चमचे आपण घालूया मिल्क पावडर. आपण आज बिलकुल बिना गॅस ला, ला चालवून आपण butterscotch icecream तयार करणार आहोत. एक छोटा पॅकेट आपण पूर्ण घालून आलेलो आहे. दोन ते अडीच चमचे आपण मिल्क पावडर घालतो याच्यामध्ये. आता आपण बटरस्कॉच इसेन्स आणि कलर हे दोन्ही टाकून आलो आपण. आधी अर्धा चमचा टाकला होता, आता अर्धा चमचा टाकला आहे, म्हणजे एकूण एक चमचा आपण टाकलेला आहे. आता झाकण लावून आपण मिक्सरमध्ये एकदा परत फिरवून घेणार आहोत. हे पाहू शकता, छान आपलं हे तयार झालेलं आहे. आता आपण एक डब्बा घेतला आहे, एअरटाईट डब्बा, त्याच्यामध्ये हे मिश्रण ओतून घेऊया. आता ह्याचा झाकण लावून साधारण एक ते दोन तास आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊया. क्रिस्टल बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण एक पाव कपभर आपण साखर घेतली आहे, म्हणजे चार चमचेभर साखर झालेली आहे आपली. ती आपण साखर विरघळून घेऊया. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, कॅरॅमल जसं करतो तसंच आपल्याला हे करायचं आहे. हे पाहू शकता, साखर विरघळायला लागलेली आहे. आपण हाय गॅसवरच सध्या करून आलो आहे.
साखर पूर्ण विरघळला गेलेली आहे, थोडीशी राहिली आहे ती पण आपण विरघळून घेऊया. आता गॅस बिलकुल मंद आचेवर केलेला आहे मी. त्याच्यात एक चमचाभर आपण बटर घालतोय. बटर घातल्यानंतर त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण काजू घालतोय. काजू आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त घालू शकतो. इथे मी अर्धा वाटी घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. आता याला उकळी यायला लागली आहे, म्हणजे हे आपलं झालेलं आहे. कलरही बदललेला आहे आणि घट्टसर होऊन आलेलं आहे. आता या स्टेजमध्ये गॅस बंद करूया आपण. इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे मिश्रण ओतूया. आता याला थंड होऊ देऊया. साधारण दहा ते पंधरा मिनटं थंड व्हायला लागतात. आता हे थंड झालं आहे. आता याला खालतून असं वरती करायचं, म्हणजे हे निघतं. हे बघू शकता, आता हे निघालं आहे. आता एक झिपलॉकची बॅग घ्यायची किंवा साधी पॉलिथिनवाला हे घेतलं आणि त्याच्यामध्ये असं पीसेस करून घ्यायचे आणि त्याच्यात घालायचे. आता हे झिपलॉक बंद करून घ्यायचं. आता बत्त्याने असं फोडून घ्यायचं. खूप चुरा करायचा नाही आपल्याला. आता प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. हे पाहू शकता, छान आता बारीक आपण करून घेतले. बटरस्कॉचचे क्रिस्टल तयार झालेले आपले. इथे मी हे फ्रीजमध्ये ठेवून दोन तास झाले होते. आता ह्याला परत मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आपण. आता यामध्ये एक कपभर दूध घालूया अजून.
आता झाकण लावून घेऊ आणि एकदा परत फिरवून घेऊया आपण मिक्सरला. आता आपण छान फिरवून घेतलेले, छान क्रीमी झालं आहे. आता आपण हे परत एका डब्यामध्ये घालूया. आता आपण बटरस्कॉचचे क्रिस्टल घालूया. आता आपण झाकण लावून ह्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊया. साधारण सहा ते सात तास आपल्याला सेट करायला लागतं. हे पाहू शकता आपलं आईस्क्रीम छान जमलेलं आहे, एकदम घट्ट झालेलं आहे, क्रिस्टल कुठेच नाही आहे. टच करून पाहू शकता. आता एका बाउलमध्ये आपण सर्व करूया. आता आपण आईस्क्रीम काढलेलं आहे, याच्यावर थोडेसे बटरस्कॉचचे क्रिस्टल आपण केलेले ते घालूया, छान दिसतात. गॅस न पेटवता आपलं झटपट होणारं butterscotch icecream तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की तयार करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.